या. Welcome all, स्वागत आहे सगळ्यांचं. तर आता आपण बोलत आहोत Elements, compound and mixture याद्वारे. तो we are in the next lesson that we call as the मूलद्रव्ये, संयुगे आणि मिक्सचर, मिश्रणे. तर या पाठाकडे आपण बघत आहोत आणि याच्यामध्ये Elements म्हणजे काय बेसिकली, Compounds म्हणजे काय बेसिकली आणि मिक्सचर्स म्हणजे काय काय आहे त्याच्याबद्दल आपण बोलून घेणार आहोत. तर बघा, the first thing आपण बघूया. तो फर्स्ट थिंग आपल्याला सर्वात प्रथम जाणणं गरजेचं आहे, because this all three this all three things आणि हे तिघही जी गोष्ट आहे कोणासोबत रिलेटेड आहे, these are related with the द्रव्य. द्रव्य म्हणजे काय? मॅटर. तर मॅटरसाठी ते अ, निगडीत आहे, मॅटर सोबत ते रिलेटेड आहे. ओके. ज्याप्रमाणे बघा, ज्या ज्याप्रमाणे आपण बोलतो टेबलचा जर एक सॉरी लाकडाचा जर टेबल किंवा लाकडाचा दरवाजा किंवा लाकडाचं खिडकी किंवा लाकडाचं खुर्ची, हे सगळे जण कोणासोबत रिलेटेड आहे? लाकडाबरोबर रिलेटेड आहे. म्हणजे त्यांचा फर्स्ट मॅटर काय झाला, बेस मॅटर काय झाला की लाकूड. त्याचप्रमाणे बघा, जर जर लोखंडाची गाडी असेल किंवा लोखंडाचा दरवाजा असेल किंवा लोखंडाची ग्रिल असेल किंवा लोखंडाचा टेबल असेल, भलेही कंपाऊंड भलेही गोष्टी वेगवेगळ्या आहेत, परंतु त्यांचा मूळ फॅक्टर काय, मेन मॅटर काय आहे, तर मेन मॅटर आहे iron. So this is the called आणि आणि that's why we I said, त्याच्याचमुळे मी बोललो की हे जे तिन्ही जी गोष्ट आहेत, एलिमेंट असेल, कंपाऊंड असेल किंवा मिक्सचर असेल, they are related with the matter. So see, what is exactly matter? We say that an object is made up of the certain substance. Substance. म्हणजे आपण काय म्हणतो की प्रत्येक एक गोष्ट एक कोणत्या ना कोणत्या वस्तूपासून बनलेली आहे. भले तो टेबल असो, खुर्ची असो किंवा दरवाजा असो किंवा मशीन असो, ते कोणत्या ना कोणत्या गोष्टींपासून बनलेले आहे. तर बघा, the term matter is also used the the synonym of substances. If the scientific language, in the scientific language, however, a single term is used, a single concept that is uh, uh, that is or that which a object is made up of called uh, made up of is called as matter. म्हणजे बघा, कोणतीही वस्तू कोणतीही वस्तू कोणत्या ना कोणत्या गोष्टीमुळे बनलेली आहे. भलेही आपण टेबल वगैरे बघू किंवा काय पण बोलू, जसं आपण एक्झाम्पल वगैरे, कोणत्या ना कोणत्या वस्तूपासून बनलेले आहे. आणि सायंटिफिक वे मध्ये एका शब्दाला एक अर्थ असणे बेटर असतं, म्हणून त्या शब्दाला मॅटर असं म्हणण्यात आहे. तो बघा, आता आपण बोलूया की लाकडाचं टेबल, आपण आता म्हणतो की टेबल म्हणतो, तर टेबलचा मेन हे काय आहे, तर लाकूड आहे, right? This is the thing. त्याच कारणामुळे लाकडाला मॅटर म्हणजे लाकडाला मॅटर नाही, म्हणजे जी वस्तू असते मूळ वस्तू त्याला मॅटर असं म्हणण्यात आलं. बघा, वस्तू ज्यापासून तयार होते त्याला सर्वाधिक पदार्थ असे म्हणतात. ओके. तर सर्वसाधारणपणे पदार्थ हे हे संज्ञेला समानार्थी शब्दात द्रव्य हा शब्द सुद्धा वापरतात. म्हणजे सबस्टन्स को हम लोग मॅटर कह सकते हैं, म्हणजे पदार्थाला आपण द्रव्य असं सुद्धा म्हणू शकतो. तर बघा, मात्र शास्त्रीय परिभाषेत एक संकल्पनेसाठी एकच शब्द वापरला जातो. But in scientific way we only use the one thing or one word for describing the one concept. म्हणजे एखादी गोष्ट जर सांगायची असेल तर आपण एक शब्द वापरत असतो. यासाठीच प्रत्येक एक शब्दाला किंवा कोणत्याही शब्दाला यू काय केला जातो, वर्ड यूज द्रव्य म्हणजेच काय, मॅटर. आता बघा, the proper or, or the we can say the particulate nature of matter and the properties of matter. So let's talk about the matter first, then we will go the next. So uh, I hope to clear what is the matter. The matter is the substance. Basically matter हा सबस्टन्सचा सिनोनिम्स आहे. सिनोनिम्स आहे म्हणजेच काय, आपण अ, समानार्थी शब्द असलेला आपण त्याला बनवू शकतो. म्हणजे काय, वस्तूला ते अ, द्रव्य असं सुद्धा म्हणण्यात येतं. आता आपण बघूया the particular nature of the matter and the properties of matter. तो बघा, it is it is matter present in the various things in solid, liquid and gaseous state that is responsible for their properties. And say म्हणजे even though they are divided into the small particles, their properties due to the matter present in them remains the same. The properties such as the white color of chalk, the blue color of ink, the fragrance of the perfume, and the properties of the matter which each of them is made. बघा, यांनी काय सांगितलंय की the the particular nature of matter and the properties of matter म्हणजे काय सांगितलं, द्रव्याचे कणरूप, कणस्वरूप व गुणधर्म. म्हणजे बघा, कोणतीही वस्तू भले बघा लाकडाचे टेबल असो, एक छोटासा लाकूड असो, तो जळतोच. त्यांची प्रॉपर्टी जी आहे ती होते. आता बघा, लाकडाचा भला मोठा टेबल जर आपण पाण्यामध्ये टाकला किंवा छोटूसा लाकडाचा तुकडा जर आपण पाण्यामध्ये टाकला तर ते दोघे तरंगणारच आहे. म्हणजेच काय, तर they will swim. See, even we throw the uh, whole big water, uh, sorry, the wooden table into the water or uh, on the water or in the water, and if we uh, throw the small piece of wood in the water, they both will flow or they both will swim. ते दोघे काय करणार आहे, पोहणार आहे. ते दोघे पाण्यावरती जाणार. They will they both will stay above the water. ते दोघे पाण्यावरती राहणार. म्हणजे बघा, यांनी काय सांगितलंय, भले एखादा मॅटर किंवा भले एखादी वस्तू मोठी असो किंवा त्या वस्तूचा एक छोटासा तुकडा का नसो, परंतु दोघांच्या प्रॉपर्टीज मध्ये कुछ चेंज कुछ चेंज हो रहा है क्या? Answer is no. उन दोनों के प्रॉपर्टी में कुछ चेंज हो रहा है क्या? Answer is no. भले ही मैटर फिर वो सॉलिड में रहे, लिक्विड में रहे या फिर गैसेस में रहे. अभी देखो, जैसे फॉर एग्जांपल हम लोग बोलते हैं समुद्र का पानी बहुत है, लेकिन समुद्र का अगर हम लोग एक बॉटल भर तरी पाणी घेतलं आणि जर तो पिला तरी तो खारटच लागणार आहे. आणि पूर्ण समुद्र तरी म्हणजे तसं तर पॉसिबल होणार नाही, परंतु मी तुम्हाला म्हणतो भले पुन्हा कोणत्याही समुद्राच्या कोणत्याही किनाऱ्याला जाऊन जर तुम्ही पाणी पिलं तरी तो खारटच लागणार आहे, राईट? सो म्हणजेच काय की हा एक एक्झाम्पल झाला तिथं. आता आपण बघूया गॅसेस एअर मधला. एअर मधला पण कंपाऊंड बघा, एअर मधला पण सेम. जर पूर्ण एअर ही पूर्ण आपल्या घरामध्ये आहे. परंतु भले तुम्ही एका कोपऱ्यामध्ये जाऊन श्वास घ्या किंवा घराच्या मध्यभागी राहून श्वास घ्या, श्वास तुम्हाला तो सेमच येणार आहे. एवढा काय त्याच्यामध्ये डिफरन्स असणार नाहीये. तो यही मैं आपको बता रहा हूँ कि I am just telling you this thing कि matter, even though they are in solid, even though they are in liquid, even though they are in gaseous, but their properties will not change even after the changing their shape, uh, changing of uh, even after we take the piece of that matter. म्हणजे भले आपण त्या मॅटरचा एखादा पीस जरी त्याला घेतला तरी सुद्धा त्याचे काही प्रॉपर्टीज चेंज होणार नाहीये. That will remain same. म्हणजे त्याच्यामध्ये एक्झाम्पल दिलं की तुम्हाला जर लाकडाचा टेबल जर आपण जाळायचा प्रयत्न केला किंवा त्या टेबलाचा छोटासा तुकडा का नाही जाळायला घेतला, पण ते दोघे जळणारच आहेत. किंवा टेबल जर आपण पाण्यामध्ये फेकलं किंवा किंवा तो किंवा आपण बोलू शकतो बेसिकली टेबल पाण्यामध्ये फेकलं किंवा बेसिकली आपण बोलतो की टेबलचा त्या टेबलचा छोटासा तुकडा जर पाण्यात फेकला तर दोघे पोहणारच आहे, राईट? म्हणजे काय त्यांच्या प्रॉपर्टीज आहे ते काही चेंज होणार नाहीये. सेम गोज फॉर आपण समुद्राच्या पाण्यामध्ये घेतलं. म्हणजे बघा, या तिन्ही एक्झाम्पल वरून आपण फाइंड आउट केलं की even the matter is in solid, even the matter is in liquid, even the matter is is in gases, but still their properties will not change even after we take the piece of that matter. म्हणजे भले आपण ते छोटासा पीस का नाही घेऊ त्याचा, तरी सुद्धा त्याचा काही प्रॉपर्टीज चेंज होणार नाही आहे. ठीक आहे. So this is the thing. आणि in day to day life we always use some kind of what matter. आपण प्रत्येक वेळेस काही ना काही मॅटर्स हे यूज करतच असतो, right? So so this is the thing. Next we will see the objects have mass and mass can be measured in the help of device like a common balance. म्हणजे बघा, एखाद्या वस्तू म्हणजे एखाद्या वस्तूमध्ये किती मास आहे हे आपण कसं मोजू शकतो? ते बेसिकली त्याचं वजन करून. सिंपल आहे. एखादा पाणी एखाद्या पाणीमध्ये if suppose I just take the water आणि ते वॉटर केवढं आहे, त्या वॉटरमध्ये केवढं मास आहे हे आम्ही कसं काउंट करणार की वॉटरचा किती लिटरमध्ये आहे ते काउंट करणार. जर एखादा टेबल असेल त्याच्यामध्ये किती मास आहे किंवा तो किती त्याच्यामध्ये किती लाकूड आहे बेसिकली ते मी कसं कॅल्क्युलेट करणार, तर त्याचं सिम्पली वजन करून. Same goes for air. तर एखाद्या एअरमध्ये किती आहे तर त्याचा ऍटमॉस्फिअरिक प्रेशर मी काउंट करून तर एअरमध्ये किती मास आहे किंवा किती तो एअर किती आहे, ते दाट आहे का हलकी आहे, हे आपण बेसिकली हे असं म्हणजे सिम्पली त्यांचं वजन काउंट करून बेसिकली आपण त्यांचा एव्हरेज काढू शकतो. Also they occupy the space. आणि मॅटर हे प्रत्येक भले हवा असो, भले सॉलिड असो, भले लिक्विड असो, they acquire the space, they occupy the space. त्यांना जागा ही लागतेच.
They acquire the both these properties from the matter that they are made up of. In this, in other word, the mass and the volume are the two important properties of matter. म्हणजे बघा, तर मास अँड व्हॉल्यूम म्हणजे बघा, सर्वप्रथम आपण एक गोष्ट लक्षात ठेवूया की कोणतीही जागा, कोणतीही गो- गोष्ट असो, त्यांना जागा ही लागते आणि वजन ही असतो. बघा, वजनही आहे, जागाही आहे, हे दोघेही गो- गोष्टी आहे. भले तुम्ही एअरमध्ये बघा, इव्हन दो आपण ज्या घरामध्ये बंद आहोत त्या घरामध्ये अं, हवा ही आहेच आणि हवेला एक स्पेसिफिक त्याच्या वजन सुद्धा आहे. ठीक आहे. ऍटमॉस्फेरिक प्रेशर आपण बघून ते कॅल्क्युलेट करू शकतो. जर हे this is this is all about the air or this is all about the gas. If we talk about the solid uh, water or we can say if we talk about the liquid, liquid बद्दल आपण बघू तर लिटर्स आणि ती जी जागा आहे ती ऑक्युपाईड करून लिक्विड लिटर्स आणि ते जागा ऑक्युपाईड करून आपण त्यांचं व्हॉल्यूम काढू, अ, म्हणजे म्हणजे त्याच्यामध्ये आपण मास आणि प्लस त्यांची जागा रिक्वायर्ड झालेली म्हणजे व्हॉल्यूम हे आपण काढू शकतो. सेकंड आपण बघितलेलं, थर्ड आपण बघूया सॉलिड. सॉलिडला तर बेसिकली आपण आपण बेसिकली बघत असतो. बघा, टेबलचं वजन आणि टेबलने घेतलेली जागा ह्या दोघांना जर आपण कॅल्क्युलेट केलं तर बेसिकली आपल्याला काय भेटणार, म्हणजे व्हॉल्यूम घेतलं तर आपण आपल्याला अं, काय म्हणजे या तिघही घटनावरून आपल्याला काय कळतं की प्रत्येक मॅटर, भले तो गॅसेस राहो, लिक्विड राहो किंवा सॉलिड राहो, या तिघांना मास अँड व्हॉल्यूम हे दोन प्रॉपर्टीज नक्की आहेत. ही दोन्ही प्रॉपर्टी त्यांना नक्की आहे. ठीक आहे. सो म्हणजेच काय, तर पुन्हा एकदा सांगतो, म्हणजे त्याचा अर्थ काय की अं, हा भले आपण म्हणजे त्यांना वस्तुमान पण आहे आणि त्यांना आकारमान पण आहे. म्हणजे बघा, म्हणजे सॉलिड लिक्विड सॉलिड गोष्ट म्हणजे द्रव्य रूपात काय असेल तर त्यांनाही अं, त्यांनाही स्वतःच एक वजन आहे आणि त्यांनी अं, त्या वजनाने जा- घेतलेली जागा सुद्धा आहे. नंतर आपण दुसरा पॉइंट बघूया की एअर एअर आहे म्हणजे हवा आहे. हवा बघा, हवेचा दाब आपला पूर्ण आपला आपण ज्या रूममध्ये बसलेलो आहे त्या रूममध्ये हवा तर ही नक्की आहेच आणि त्या हवेला एक विशिष्ट जागा सुद्धा लागते. म्हणजे काय झालं आणि त्याचं वजन सुद्धा आहे. म्हणजे बघा, पुन्हा इथं त्यांना वजन सुद्धा आहे म्हणजे वेट सुद्धा आहे आणि त्यांनी घेतलेली जागा एक्वायर्ड स्पेस सुद्धा आहे. आणि त्याच्यानंतर थर्ड आपण बघतो टेबल, खुर्ची काही असेल तिला आपलं स्वतःचं एक वजन सुद्धा आहे आणि स्व- त्यांनी जागा सुद्धा घेतलेली आहे. म्हणजे बघा, प्रत्येक गोष्टीला भले ते एअर असो, भले ते लिक्विड असो, भले ते सॉलिड असो, म्हणजे भले ती हवा असो, द्रव्य अं, हवा असो किंवा भले ते द्रव्य असो किंवा अ, हे असो, अ, काय काय आपण म्हणतो त्याला सॉलिड असो, घन रूपात असो, सॉलिड असो, त्या तिघांना काय लागणार, जागा लागणार, ते हे पण लागणार. म्हणजेच काय, त्यांच्यामध्ये वस्तुमान पण आहे आणि आकारमान पण आहे. म्हणजेच काय, त्यांच्यामध्ये वस्तुमान पण आहे आणि आकारमानही आपण बघू शकतो. ठीक आहे. So this is the point. आणि नंतर आपण बघूया, नंतर आपण बघूया the many kinds of matter found in nature are in pure form. That is, they contains the only one constituent. The scientific language, the matter made of only one constituent is called the substance.
For example, gold, diamond, water, chalk and the other kind of matter are made up of the two substances is called the mixtures. तर बघा, सर्वात बे- अ, अ, सर्वात बेसिक गोष्ट इथं. तर सर्वात प्रथम आपण बघूया की जेव्हा पण आता खूप असे जे गोष्ट आहे आपल्या नेचरमध्ये, आपल्या निसर्गामध्ये असे खूप काही गोष्टी जे आपल्याला लगेच भेटतात. आपल्याला त्यांच्यामध्ये लगेच भेटतात, म्हणजे काही अ, काही प्रक्रिया करून काही करावं लागत नाही. आता बघा, for example for example we will see सोनं झालं, हिरं हो गया, पाणी हो गया, चुनखडे झाले, मतलब gold, diamond, water are readymade. म्हणजे बेसिकली आपण बोलूया जे काही गोष्टी रेडीमेड आहे नेचरमध्ये त्याला आपण पदार्थ, म्हणजे इंग्लिशमध्ये तर सबस्टन्सेस, पण मराठीमध्ये पदार्थ आपण म्हणतो. रेडीमेड गोष्ट म्हणजे आपण जाऊन घेतलं, आपल्याला ते भेटेल. परंतु जे बघा, ज्यांना पण आपल्याला जर मिक्सचर करायला लागत असेल, म्हणजे आता सपोज सपोज आता आपण मार्केटमध्ये फॉर एक्झाम्पल सर्वात एक्झाम्पल आपण आता मार्केटमध्ये आपण कपडा विकत घेतो आणि कपडा नंतर शिवायला देतो. म्हणजेच आपण काय करत आहोत, कपडा आपण शिवायला देतो म्हणजे त्याच्यावरती काही ना काही प्रोसेस करत आहोत, बरोबर. आता सपोज आता घरी आपण काय करतो, घरी भाजी आणतो, तेल आणतो अ, आणि त्याच्यावर नंतर आपण मिक्सचर बनवायला प्रयत्न करतो. म्हणजे त्याचा मिक्सचर बनवून आपण काही ना काही खाण्याजोगत बनवत असतो. सेम गोष्ट जे मी एक्झाम्पल तुम्हाला बोललो होतो सेव बुंदी. आता सेव हा वेगळा आहे आणि बुंदी हे वेगळी आहे. हे दोघे सेव बुंदी आपण मिक्सचर करून काय करतो, एक सेव बुंदी एक पदार्थ निर्माण करतो. तर बघा, ह्याच्यामध्ये काय होतं की जेव्हा एखादी गोष्ट ना एखादी गोष्ट आपल्याला रेडीमेड भेटते, रेडीमेड भेटते, ऑलरेडी निसर्गामध्ये आहे. ओके. रेडीमेड भेटते आणि ती ऑलरेडी निसर्गामध्ये आहे, त्याला आपण काय म्हणतो, पदार्थ याने सबस्टन्सेस असं म्हणतो. But substances, substances or substances असं आपण त्याचा बोलू शकतो. बट बट जर आपल्याला त्याला काहीतरी मिळवावं लागतं, म्हणजे सपोज मिळवावं लागतं.
नवीन वर्षाच्या लई लई शुभेच्छा.
बट अगर कोई भी चीज मिलने के लिए अगर कोई भी, so this is the thing, तो उसको अ, तो मिक्सचर उसको हम लोग कहते हैं.
सर.
अभी we will talk about the मूलद्रव्य. तो या इस जगह पे हम लोग मॅटर, मॅटर यानी क्या, म्हणजे मो- अ, म्हणजे द्रव्य म्हणजे काय ते आपण आपण बघितलेलं. सबस्टन्सला द्रव्य असं म्हणतो आपण, असं बघितलेलं आहे. परंतु त्याला एक्झॅक्टली सायंटिफिक वर्ड आपण जो असला पाहिजे, म्हणजे वैज्ञानिक गोष्ट अ, एक बात त्याला असली पाहिजे, म्हणून त्याला मॅटर असं म्हणण्यात आलंय किंवा आपण मराठीमध्ये त्याला द्रव्य असं आपण बोलू शकतो. नंतर आपण बघितलेलं आहे की द्रव्याला म्हणजे मॅटरला, सबस्टन्सला एक स्वतःचा एक प्रॉपर्टीज आपण बघितलं ना, म्हणजे स्वतःचा त्याला एक व्हॉल्यूम एक व्हॉल्यूम पण आहे आणि स्वतःचा एक त्याला वेट सुद्धा आहे. म्हणजे काय की त्याला एक स्वतःचं वजन सुद्धा आहे आणि प्लस त्याला आकारमान सुद्धा आहे. वस्तुमान सुद्धा, वजन सुद्धा पण आहे आणि आकारमान सुद्धा आहे, आपण बघितलं. आणि पुन्हा आपण बघितलं जे रेडीमेड नेचरमध्ये जे काही रेडीमेड गोष्ट आपल्याला भेटतात, रेडीमेड Elements नेचरमध्ये, तर रेडीमेड मी हा शब्द वापरतो म्हणजे रेडीमेड कपड्याकडे तुम्ही जाऊ नका. तर रेडीमेड सबस्टन्स मीन्स what की आपण गोल्ड असेल किंवा हिरा असेल म्हणजे डायमंड असेल या फिर पाणी. So these are readymade. We don't have to do any further uh, reactions or further mixture or further things in that. म्हणजे आपल्याला काही गोष्टी नंतर ते काही गोष्टी कर- करायची गरज भासत नाही, म्हणून त्यांना आपण रेडीमेड असं म्हटलेलं आहे. ते आपल्याला भेटतात. तर रेडीमेड गोष्ट जे पण भेटतात त्यांना आपण बेसिकली काय म्हणतो? सबस्टन्सेस असं म्हणतो. इंग्लिशमध्ये substances, substances or substances, but if it if you talk in Marathi त्याला पदार्थ असं म्हणत असतो. नंतर आपण बघूया पुढचं. पुढचं आहे काही अ, द्रव्य.
हो.
ओके. तो काही द्रव्यांना आपल्याला बदल बदलण्याची गरज असते, म्हणजे उसमें कुछ ना कुछ हमको करना पड़ता है, तो उसको हम लोग मिक्सचर ऐसा हम कह सकते हैं. तर त्याला आपण मिक्सचर असं म्हणू शकतो. आता आपण बघूया मूलद्रव्य म्हणजे element. So let's go and talk about the element. So what is element? So see, the water droplets collected inside the lid teapot. अभी इसके इसके इसका एग्जांपल हम लोग देख रहे हैं, ठीक है. तो ये हम लोग अभी पढ़ रहे हैं. तो देखो, बेसिकली यहाँ पे तो अभी हम लोग को देखा एक एग्जांपल लेता है. The smallest particles of a substance are molecules. A substances whose molecules are made up of the one or more atoms which are exactly alike is called the element. म्हणजे बघा, पुन्हा एकदा त्याचा एक्झाम्पल बघूया. The water droplets collected from on the outside or inside of the lid in the teapot are from the uh, condensation of the vapor from the boiled water. The water in the form of vapor compound are extremely tiny particles and therefore we cannot even see them. You will see the spray or spray is also composed of the small particles of water. Similarly, all the substances are made up of extremely tiny particles. So see, त्यांनी काय सांगितलंय? आपण बघा अ, ए, अ, आपण बघा, आपण जेव्हा फवारणी करतो किंवा आपण बघत होतो फवारणी करतो किंवा बघा, we have seen the irrigation. आपण ड्रिप इरिगेशन बघितलं, आपण ते टिंब सिंचन आपण बघितलं. टिंब सिंचनामध्ये काय होतं की पाईपाला बेसिकली एक तिथं इथं पॉइंट असतो आणि तिथून एक छोट एक एक बुंद, एक बूंद, एक बूंद असं वॉटर ड्रॉपलेट पडत असतात. असं काय एक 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 बिंदू पडत असतो, राईट? हे आपण आधीच बघितलेलं आहे. आपल्याला we have seen the drip irrigation, we have seen the sprinkler. चलो, ड्रिप इरिगेशन, स्प्रिंकलर इरिगेशन जाण्याच्या आधी आपण एक सिंपल एक फॅक्टर बघूया. आपण सगळ्यांनी शॉवर हा नक्कीच बघितलेला आहे. आपण बघितलाय शॉवर हा नक्कीच आपण बघितलेला. शॉवर म्हणजे काय? शॉवर मध्ये आपण सगळ्या जणांनी कधी ना कधीतरी आंघोळ केलेली आहे. आणि शॉवर मध्ये बघा, पाणी हे मगासारखं पडतं का एकदम छोटं छोटं पडतं? तर पाणी शॉवर मधून एकदम छोटं छोटं आपल्या अंगावर पडत असतं. हा, भले ते कंटिन्यू होत असतं, परंतु छोटे छोटे म्हणजे त्याच्यामध्ये छोटे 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 वॉटरचे ड्रॉपलेट्स म्हणजे पाण्याचे एकदम छोटे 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 बिंदू आपल्यावरती सतत पडत असतात. म्हणजे अ, ह्याच्यामध्ये बोलतोय शॉवर्समध्ये. तर बघा, ह्याचाच अर्थ काय? बघा, टाकीमध्ये जेव्हा बघायला घेतो तेव्हा पाणी आपल्याला एवढं मोठं दिसतं.
परंतु आपल्या अंगावर जेव्हा शॉवरने आपण घ्यायला जातो, तेव्हा त्याचे बिंदू हे छोटे-छोटे होणार. एकदम छोटे, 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 छोटे बिंदू आपल्यावरती शॉवर पडत जातात. म्हणजेच काय? याचाच अर्थ आहे, की प्रत्येक एक एलिमेंट प्रत्येक हा तर झाला आपण बेसिकली ये तो एक्झाम्पल हुआ हम लोग का अ, ये तो एग्जांपल हुआ अभी लिक्विड का, ये तो एग्जांपल हुआ लिक्विड का. अभी हम लोग देखते हैं सॉलिड का. अभी देखो सॉलिडमध्ये आपण घेतलाय एक मोठा लाकडाचा एक मोठा तुकडा आहे. परंतु त्याचं जर आपण थोडंसं जर तो हे बनवायचं केलं, जर आपण त्याला तोडलं, तर एक छोटासा तुकडा सुद्धा आपल्याला भेटू शकतो. जर त्याला आपण तोडलं, तर एक छोटासा तुकडा सुद्धा आपल्याला भेटू शकतो. आणि पुढे आहे गॅसेसचा. गॅसेसचा मी एक एक्झाम्पल देतो. गॅसेसमध्ये बघा आपलं आपण ऑलरेडी बोललेलो आहे, की आपलं पूर्ण घरामध्ये हवा आहे. पूर्ण घरामध्ये हवा आहे. परंतु आपण ती पूर्णच्या पूर्ण हवा एकसाथ घेतो का? Answer is no. आपण काय करतो, थोडी, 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 थोडी हवा आपण घेतो. म्हणजे आपण थोडी-थोडी हवा एक इनहेल करतो आणि थोडीशी हवा एक्सहेल करतो. मीन्स what we do, आपण थोडीशी हवा अ, हे करतो, थोडीशी हवा श्वास घेतो आणि श्वास सोडतो. म्हणजे थोडीशी हवा आपण आत घेतो आणि थोडीशी हवा आपण बाहेर फेकतो, राइट? त्याच्या म्हणजेच काय? म्हणजे लिक्विड असो, सॉलिड असो किंवा गॅसेस असो. म्हणजे तो द्रव्य पदार्थ असो, तो घन पदार्थ असो किंवा तो गॅसेस असो. या तिघांचं काही ना काही पार्टिकल, छोट्याशा पार्टिकल्समध्ये आपण कन्व्हर्ट करू शकतो. म्हणजेच काय, की छोटे, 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 छोटे खूप असे अन अ, अनंत छोटे पार्टिकल मिळून काय बनलेलं आहे? एक अ, एक तो अ, ती गोष्ट बनलेली आहे. म्हणजे कसं देखो, आपण सगळ्यांनी एक मुहावरा नक्कीच ऐकलाय, की बूंद बूंद सागर बने. पहिल्या गोष्ट आपण बोलतो बूंद बूंद सागर बने, हिंदीमध्ये आपण बोलत होतो. मराठीमध्ये आपण बोललो थेंबे थेंबे तळे साचे. थेंबे थेंबे तळे साचे. मतलब देखो, एक ड्रॉप ले लेके एक ड्रॉप, एक एक ड्रॉप, एक एक ड्रॉप पानी का, एक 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 ड्रॉप कलेक्ट करके हम लोग पूरा तालाब भी भर सकते हैं. म्हणजे काय, की केवढी मोठी गोष्ट आहे छोट्या छोट्या ड्रॉपपासून बनलेली आहे, मिळून बनलेली आहे. तर हे एक तर क्लिअर झालं. तर बघा, त्या ड्रॉप्समध्ये, तो इसी ड्रॉप्स में अगर इसी अ, तो अ, मतलब छोटे-छोटे स्मॉल पार्टिकल से ये सब बना है. अब देखो, similarly all the substance are made up of extremely tiny particle. म्हणजे उसी प्रकारे जसं मी तुम्हाला सॉलिडचं पण एक्झाम्पल दिलं, लिक्विडचं पण एक्झाम्पल दिलं, गॅसेसचं पण एक्झाम्पल दिलं. तर हे सगळ्या जी गोष्ट आहे ते काय छोट्या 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 पार्टिकल्स मिळून बनलेले आहे. The smallest particle of the substances are molecules. The smallest particle of substances are molecules. म्हणजे सर्वात छोटा जो पार्टिकल असतो, सर्वात छोटा पार्टिकल त्याला काय म्हणतात? मॉलिक्युल्स असं म्हणतात. सर्वात छोटा पार्ट असतो त्याला बेसिकली त्याला काय म्हणतात?
हो ना. ओके. सर्वात लहान कणा याला रेणू असं म्हणतात. मॉलिक्युल्स म्हणजे काय? मराठीमध्ये रेणू असं म्हणत असतात. आणि the substances whose molecules are made of one or more atoms is extremely are extremely alike. म्हणजे बघा, परंतु हे जे रेणू आहे हे सुद्धा छोट्या छोट्या अजून छोट्या छोट्या पार्टिकल्सनी बनतात. म्हणजे बघा, ज्याप्रमाणे आपण आपल्या बॉडीमध्ये बघितलं होतं, आपल्या बॉडीमध्ये काय बघितलं होतं की सेल, सर्वात छोटा फॅक्टर आपल्यामध्ये काय आहे? सेल. सेल म्हणजेच काय? पेशी. तर पेशी मिळून काय म्हणतो? टिश्यू बनतो. आणि टिश्यू मिळून एक काय बनतो? खूप असे टिश्यू एकत्र येऊन एक ऑर्गन बनतो. म्हणजे काय की एक तो पेशी असतो, पेशीला मिळून नंतर टिश्यू बनतो आणि खूप असे टिश्यूज मिळून एक ऑर्गन म्हणजे ते एक अवयव बनतो आणि खूप असे अवयव मिळून आपली पूर्ण बॉडी बनते, बरोबर? म्हणजे आपलं पूर्ण शरीर बनतो. त्याचप्रमाणे एक छोटासा छोटा जो जो सेल आहे, एकदम छोटा पार्टिकल, त्याला ॲटम बनण्यात ॲटम बोलण्यात आलाय. म्हणजे त्याला काय बोलण्यात आलंय? अणु बोलण्यात आलाय. दोन ते तीन अणु एकत्र येऊन एक मॉलिक्यूल बनतो, म्हणजेच काय? रेणू बनतो. आणि खूप असे मॉलिक्युल्स एकत्र येऊन काय बनतात? खूप असे मॉलिक्युल्स एकत्र येऊन आपण बेसिकली बोलतो एक सबस्टन्स बनतो, म्हणजे एक वस्तू बनतो. आणि त्या पदार्थांना बेसिकली मूलद्रव्य असे म्हणतात. तो which is like आणि जे जे बेसिकली असतो, म्हणजे बघा, जे म्हणजे बेसिकली ज्याला आपण मॉलिक्युल्स ज्याला बोललोय त्याला आपण मूलद्रव्य म्हणजे रेणू, मूलद्रव्य असं आपण त्यांना म्हणू शकतो. आणि त्या पदार्थांना बेसिकली मूलद्रव्य किंवा रेणू असं आपण म्हणू शकतो. So what is the properties of element that we will see? So we not get the different substances from the composition of the element. The smallest particle of the element are made of the uh, only one type of atom. We cannot see the atoms are naked eyes, but we uh, but when the crores of atom come together, their to their total uh, volume uh, is large enough and is visible to our eyes. The masses and the volumes of the atoms are different, uh, of elements are different. The ma the mass and the volume of atoms of different elements are different. ठीक है.
दुसरं सेक्शन आहे.
So what is the thing? Yes. So uh, we uh, we do not get the substances like the composition of the element. म्हणजे बघा, तर मग नंतर त्यांनी काय सांगितलं आपल्याला पुन्हा एकदा बघूया. त्यांनी आपल्याला काय सांगितलं की बघा, मूलद्रव्याचे विघटन करून पदार्थ वेगळे पदार्थ मिळत नाही. मतलब देखो, अगर हम लोग एलिमेंट्स एलिमेंट मॉलिक्युल्स अगर हम लोग चेंज किए, म्हणजे रेणू वगैरे ह्यांना जर आपण साईडला केलं, प्रत्येक एक म्हणजे जो एखाद्या वस्तूचा रेणू जर आपण बाजूला काढलं तरी सुद्धा आपल्याला तेच प्रॉपर्टी भेटणार, दुसरी प्रॉपर्टी आपल्याला भेटणार नाहीये. जसं आपण पहिले बोललो की भले सोड छोट्यातल्या छोटा पार्टिकल का नसो, परंतु त्याचं जे प्रॉपर्टीज असेल ती सेमच असणार आहे, ती काही बदलली जाणार नाहीये. आणि जो छोट्यातला छोटा अणू आणि जो ॲटम आहे तो बेसिकली आपल्याला नेकेड आयने आपल्याला दिसत नाही. भले छोट्यातला छोटा एक ॲटम असेल, छोट्यातला छोटा अणू असेल, तो नेकेड आयने म्हणजे आपल्याला उघड्या डोळ्याने तिथं बघायला जमणार नाही आणि तो बघू पण शकत नाही. तो खूप छोटा असतो, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप छोटा असतो. परंतु जर असे लाखो करोडो लाखो करोडो Elements किंवा लाखो करोडो मूलद्रव्य किंवा लाखो करोडो अ, अणू एकत्र आले, तर आपण त्यांच्यापासून जो बनणारी वस्तू आहे, म्हणजे भले तो अ, लोखंड असो किंवा टेबल असो किंवा पाणी असो किंवा आपण बोलू शकतो अ, हे असो, अ, हवा असो. ते आपण ब- हवा आपल्याला भले दिसत नाही, I know, परंतु बघा धूर पण आपल्याला दिसत नाही, I know. परंतु जर एकदम वाळवंट वगैरे आला तर आपल्याला ते नक्कीच दिसू शकतात आणि ते नक्कीच दिसू शकतात, राइट? परंतु त्यांचा प्रेझेन्स तरी आपल्याला बघतो. बघा, जर आपण एच जर आपण बघा हायड्रोजन प्लस ऑक्सिजन, आपल्याला माहित आहे की H two O H two O आपला वॉटर आहे. परंतु आपण हायड्रोजनला बघू शकतो, त्यांच्यामध्ये असं बघू शकतो की हायड्रोजन कुठे आहे, वॉटर कुठे, ऑक्सिजन कुठे आहे, असं आपण करू शकतो का? नाही. परंतु हाइड्रोजन और ऑक्सीजन मिलके इतना ढेर सारा पानी बन चुका है, वो हम लोग अ, जरूर बोल सकते हैं. तो देखो, सो असंच असतं की जे ॲटम्स असतात, बेसिकली जे ॲटम्स जे ऋण असतात, जे ऋण असतात ते आपल्याला दिसू शकत नाही. जे ऋण असतात ते आपल्याला दिसू शकत नाही. परंतु अ, ऋण किंवा आपण अ- अणु बोलू, अणु, ऋण नाही, अणु अ, अणु आपल्याला दिसू शकत नाही. परंतु परंतु खूप असे अणु मिळून नक्कीच खूप म्हणजे लाखो करोडो अणु मिळून जर आपण एखादी वस्तू बनली तर आपण नक्कीच तिला बघू शकतो. ठीक आहे. आणि ज्याप्रमाणे ते म्हणलेलं आणि the mass of the atoms of different element are different. म्हणजे बघा, भलेही ॲटम हे एकदम छोटे-छोटे असते, पण लाकडाचा ॲटमचा जो मास असेल तो वेगळा असेल. लोखंडाच्या ॲटमचा जो मास असेल, व्हॉल्यूम असेल तो वेगळा असेल. म्हणजे प्रत्येक एक ज्याप्रमाणे बघा, लाकूड हा जड आहे, लोखंड सॉरी लाकूड हा हलका आहे, लोखंड हा जड आहे. त्याचप्रमाणे त्यांचे ॲटम सुद्धा तसेच आहेत. ते लाकडाचा ॲटम सुद्धा हलका आहे आणि लोखंडाचा ॲटम हा जड आहे. याप्रमाणे ज्याच्या म्हणजे बघा, जसं आपण ऑलरेडी बोललोय की छोट्यातलं छोटा पार्टिकल काय नसो, परंतु त्याचे प्रॉपर्टीज काही बदलत नाही. त्याचे प्रॉपर्टीज काही चेंज होत नाही. आता आपण बघूया do you know session. Do you know session आपण बघूया. Do you know सेशनमध्ये काय आहे? To date the scientists have discovered the one hundred eighteen elements. Of these, the nineteen elements are occur in nature, while the remaining are man-made. Hydrogen, oxygen, nitrogen, carbon, iron, mercury, copper are the few important natural elements. And more new elements are being discovered through the research work. म्हणजे त्यांनी काय सांगितलंय की एकशे अठरा मूलद्रव्याचा आतापर्यंत संशोध शास्त्रज्ञांनी शोध लावलेला आहे. कितीचा? <coughs> एकशे अठरा मूलद्रव्यांचा. So we have discovered the one hundred eighteen elements till date, मतलब आजपर्यंत. But but uh, we can say but within the uh, or within this one eighteen, म्हणजे त्यांच्या एकशे अठरा पैकी नाईन्टी टू म्हणजे ब्याण्णव हे असे आहेत, ब्याण्णव हे असे आहेत जे बेसिकली निसर्गामध्ये आपल्याला रेडीमेड भेटलेले आहेत. नाईन्टी टू एक असे आहेत की जे निसर्गामध्ये आपल्याला रेडीमेड भेटलेले आहे आणि उर्वरित आपण मॅनमेड आहेत, म्हणजे आपण बनवलेले आहेत. परंतु त्यांच्यामध्ये hydrogen, oxygen, nitrogen, carbon, iron, mercury आणि कॉपर. म्हणजेच काय, हायड्रोजन, ऑक्सिजन, नायट्रोजन, कार्बन, लोह, पारा आणि तांबे हे जे फॅक्टर्स आहेत हे खूप महत्वाचे आहेत. कारण आपण जर आपण आजूबाजूला बघितलं तर आपल्याला कार्बन भेटणारच आहे. आपण आजूबाजूला बघणार तर ऑक्सिजन आहेच, नायट्रोजन आहेच, हायड्रोजन आहेच, कार्बन आहे, लोहा आहे, मर्क्युरी आहे, तांबा सुद्धा आहे. तर बघा, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत आपल्या आजूबाजूला ते ऑलरेडी आहेत, म्हणून ते आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. आपण जास्तीत जास्त त्यांचा वापर करत आहोत आणि म्हणून ते आपल्यासाठी अत्यंत इम्पॉर्टंट आहे. आणि संशोधनानुसार मतलब research researchers are developing or researchers are discovering more and more element, like they will discover the more and more element in the future. म्हणजे भविष्यामध्ये अजून काही चांगल्या मूलद्रव्यांचा शोध हा नक्कीच लागणार आहे. So this is the thing, this is the all about for the today. तर आजसाठी एवढंच. आपण नेक्स्ट सेशनमध्ये पुढचे काही एलिमेंट्स आहेत ते बघणार आहोत. ठीक आहे. I hope तुम्हाला लेसन कळालं असेल. In case no, you guys can ask, तुम्ही विचारू शकता. For any doubt you guys can ask, तुम्ही विचारू शकता.